आता जास्त वेळ घेत नाही. मागच्या वर्षी 10 सप्टेंबरला पहिल्या प्लॉटची छाटणी घेतली, पूर्ण पावसात प्लॉट गावले. जरी पावसात प्लॉट गावले, नुकसान झालं नाही असं नाही, पण त्यामुळे पैसे सुद्धा चांगले झाले. मागच्या वर्षी आपला पहिला प्लॉट 340 रुपये विकला होता. तसंच ह्या वर्षी प्रॅक्टिस केलं. 25 ऑगस्टला प्लॉट घेतला. 25 ऑगस्टच्या प्लॉटला वाज काढेपर्यंत पाऊस वगैरे काही नव्हता. तिथनं जी पाऊस सुरुवात झाला ते जवळपास पहिला स्प्रे म्हणजे आत्ता आमचा प्लॉट पहिला प्लॉट संपलाय, अजूनही चिखल आहे त्यात. आणि ट्रॅक्टर म्हणजे अजून रानच हडकले नाही. पहिला प्लॉट 25 ऑगस्टचा होता, तो थोडा डावणी मध्ये प्रॉब्लेम आला
बघूया, मी एका दिवशी येतो.
आणि नंतर धुकं एवढं पडलं की धुक्यात आता काय राहतंय का नाही असंच वाटत होतं. सरांना म्हणलं, सर जरा लई ठेवायला लागलं. मी कधी सरांना फोन करतोय, पण त्या दिवशी मी 2 वेळा सरांना फोन केला. सर म्हणले काय काळजी करू नका, मी येतो म्हणले. आणि त्या प्लॉटमध्ये मालच दिसायचा नाही, म्हणजे कुठं असं गड जास्त कॅनलमुळं कुठं तर वर असे गड होते. काय नाही म्हणले, सगळं व्यवस्थित करा म्हणले, व्यवस्थित होतंय. परत पहिला स्प्रे झाल्यावर दुसरा स्प्रे झाल्यावर थोडं कुठं कुठं दिसायला लागलं. 25 ऑगस्टचा प्लॉट 190 दिवशी हार्वेस्टिंगला आला. तो प्लॉट 375 रुपयानं त्या प्लॉटचा सौदा झाला. प्लॉटला माल कमी निघाला पण पैसे चांगले, 5.5 लाख रुपये 1000 झाडाचे झाले आरलीला. काहीच होणार नाही असं वाटत होतं. आता दुसरा प्लॉट आहे आपला 1 सप्टेंबरचा, तो रविवारपासून हार्वेस्टिंग आहे. 340 रुपये त्या प्लॉटचा सौदा झालाय दुबईसाठी आणि त्यात सुद्धा चांगला माल निघाला. परत डबल एक्स एक आपला प्लॉट आहे 22 ऑक्टोबरचा, तो प्लॉट पण पूर्ण बोधमध्ये गावला.
कोळवून बांधलेलं पाणी 2 दिवसांनी
बोधीत गावला, थोडंफार कूच झाली, पण आता सगळं बघितलं तर सरासरी एक 30 पंच आपल्याला चांगले राहतात.
सकाळच्या आदल्या दिवशी रात्रभर टेबलला पाणी सोडलं. 1 सप्टेंबरला सगळ्यांचं प्लॉट क्रॅकिंग झालं, त्यांचं प्लॉटच क्रॅकिंग.
30 पंच जरी आपण धरले, 30 पंच आपण प्रत्येकानं आपले स्वतःचे धरले तर एक 2700 ते 2800 मध्ये आपल्याला मिळते.
कोळवून पाणी लवकर.
आपण नुसतं मान्याचं गणित करायचं. मागच्या वर्षी एक झाडावर कोपऱ्यातलं असं होतं की त्याच्यावर मालच कमी होता, म्हणजे सर्व संपूर्ण झाड भरपूर आणि तिथं मालच नव्हता. तर त्या झाडावर एक 15 गड होते, इतका चांगला माल झाला त्याचा. माझ्याकडे व्हिडिओ आहे, कोणाला पाहिजे असेल तर मी तो दाखवतो. 55 मणी होते एका गडात, त्याचं वजन अर्धा किलो झालं, म्हणजे 9 ग्रॅमचा एक मणी होतो. तेच करायचं आपण, आपल्याला काय करायचं, माल आता बऱ्यापैकी सगळ्यांचं कूज थोडीफार असणार आहे, तुम्ही मण्याचं वजन वाढवा ना. तुमचं सरासरी दरवेळी थोडा बारीक होत असला त्यावेळी जर मण्यात जर तुम्ही 2-2 ग्रॅम वजन वाढवलं ना तर 1.5 किलो झाडावर मला वाटतोय. हे टार्गेट मी आता त्या प्लॉटबद्दल धरलेलं आहे आणि 100% आपण साध्य करतोय. सगळ्यात महत्वाचं काय लागतंय काय नाही लागतंय बघा. मी तर मला वाटते 4 वर्ष झालं शेणखत घातलेलं नाही कुठल्याही प्लॉटला. पानदेठ एवढंच असतं आपलं, आणि मॅजिक स्प्रे भरपूर आपण मारतो. त्यावेळी आपला हा पण चालू केला आपण मास्टर स्प्रे. आणि माझे आता सरासरी भुरीला म्हणाल तर मेन स्प्रे झाले आपले की मेन स्प्रे नंतर फक्त मी सल्फर आणि पोटॅशियम बायकार्बोनेट एवढंच मारतो, दुसरं कुठलाही स्प्रे मी भुरीसाठी मारत नाही. त्यांना चांगलं कव्हरेज मिळतात, भरपूर चांगले पैसे वाचतात. असंच करत राहायचं, एकामेकाचे अनुभव शेअर करायचे, यश येतंय. काही काही जरी झालं समजा, काही ठराविक वेळ असते की आता आता वाटतं त्यात काय तर राहत नाही, पण राहत नाही असं होत नाही. आपण चांगले प्रयत्न केले की नाही चांगले पैसे होते. सगळ्यांनी चांगले प्रयत्न करूया, सरांच्या सारखे मार्गदर्शक आहेत आपल्याला, आणि त्यांचं फॉलो करा. आणि मी आता ट्रेनिंग मधील बरेचसे शेतकरी असतील ट्रेनिंग ग्रुपमध्ये, माझा असलेला एक अनुभव सांगतो. शेतकरी असे प्रश्न विचारतात की त्यांनी काय फॉलो करतात का नाही ह्याची मला शंका येते. जर तुम्ही फॉलो करत नसला ना ह्याच्या नादालाच लागू नका तुम्ही, कारण पूर्ण अभ्यास केल्याशिवाय ह्या गोष्टीचा काय उपयोग होणार नाही. आणि खर्च तर इतके अमाप होते. पूर्ण सगळं आता पूर्ण सगळं वाचा, सरांचे व्हिडिओ बघा, तुम्हाला काही करता म्हणजे काही कोणाला विचारायला लागणार नाही. एवढा असून सुद्धा ट्रेनिंगच्या ग्रुपबद्दल माझी एक तक्रार आहे. कधी कधी राग येतो, काहीतरी टाकते तू, असं आहे का तसं आहे का, असं करू नका. सिरियस होऊन शेती करा तर तुम्ही टिकाल, आपण सगळे टिकू. आपण प्रयत्न करूया आणि पुढे जाऊया.